पुणे नाशिक महामार्गावरील चाळकवाडी टोलनाक्याजवळील डिव्हायडरवर असलेले गबाळ NHIच्याच कर्मचाऱ्यांनी पेटवून दिले. याच डिव्हायडरवर NHIने झाडे देखील लावलेली आहेत. गबाळ पेटविल्यामुळे या झाडांना आगीची धग लागून ही झाडे देखील नष्ट होणार आहेत. मग ही झाडे लावतातच कशाला, असाही प्रश्न निर्माण होतो. वास्तविक हे वाढलेले व वाळलेले गबाळ कटिंग करून काढले गेले पाहिजे. मात्र मजुरीचे पैसे वाचविण्यासाठी टोलनाक्याचे अधिकारी निर्दयपणे हे गबाळ जाळायला आपल्या कर्मचाऱ्यांना सांगतात. या संदर्भात चाळकवाडी टोलनाक्याचे अधिकारी महाडिक यांना सदर बातमीदाराने विचारणा केली असता त्यांनी अत्यंत मगरूरपणे दुरुत्तरे केली. कडून जाणून घेऊयात, कारण हे का पेटवलं म्हटले? पेटवलं का तुम्ही? आता पेटवत होते ना इथं, कुणी सांगितलं पेटवायला? अय भाऊ, कोणत्या याचं आहे तू? NHI. हे NHIचे आहेत. काय नाव तुमचं?
त्यांना विचारा तिकडे.
कोणी कोणी सांगितलं?
तिकडे बस,
नाही, ही जी झाडं लावलेली आहेत याच्यामध्ये याला आई लागते, हे झाडं जगतील का आता? होय,
त्यांना विचारा, आम्हाला काय विचार, साहेबांना विचारा.
कुणी कुणी सांगितलं सांगा ना.
याने टोलमध्ये जाऊ, टोल नाक्यात जावा तुम्ही.
कोणते साहेब? कुठे आहे याने? कोण साहेबाचं नाव काय?
महाडिक साहेब.
महाडिक. नाही, ही झाडं आता यांना ही आई लागली, ही झाडं जगतात का परत? जगतात का?
काय माहिती आता साहेबांनी सांग, विचारा तुम्ही आम्हाला.
हे पहा, हे NHIनेच लावलेली झाडं आहेत आणि हे खुरपून घेण्याऐवजी थेट जाळून टाकलं जातं इथं गबाळ. त्या झाडांना ही आई लागलेली, इथं झाडं जाळतायत. हे झाडं परत जगतील की नाही शंका आहे. साहेबांनी सांगितलं असं सांगितलं.
असं कोणीही सांगत नसतं. आमची जबाबदारी आहे आणि त्याच्यावरती अशी घेता आम्ही स्वतः ऍक्शन घेऊ म्हणून.
महाडिक साहेब, तुम्ही म्हटले आमची लोक आग विझवतायत, पण ते ऍक्च्युली आग लावतायत, ते दिसतंय आपल्याला तिथं.
अहो असं नाही, तुम्ही म्हणताय ना, आमची माणसं आम्ही हायवे, मी आता हायवे पेट्रोलला फोन करतो त्याच्याबद्दल की आग लागली असेल, आमच्याकडे फायर एक्सटिंग्विशर असतात, आम्ही आग विझवण्याचं काम करतो, लावायचं काम तुमचं आहे, आग लावायचं.
मी दाखवलं तुम्हाला, व्हिडिओ दाखवला. अहो तुम्ही झाडं लावलेली आहे तिथं, तुम्हीच परत जाळवताय.
थांबा सर 2 मिनिटं, मी सांगतोय ना तुम्हाला, हायवे पेट्रोलला पाठवून ते आग कुठेही लागली असेल त्या कुठल्याही गोष्टीचा विनाकारण इश्यू
कोणत्याही गोष्टीची बातमी करायची साहेब असं असतं.
आम्ही आग लावतो म्हणजे कसं काय?
करायचं नाही.
विनाकारण इश्यू आहे का? झाडं कोणी लावली ती?
अहो आम्ही हायवे पेट्रोलला फोन करून ते सांगणार.
बातमी करतात का साहेब तुम्ही?
झाडं तुम्हीच लावलीत का नाही ती?
अहो लावलीत पण पाणी आम्हीच घालणार त्याला. ती लागली तर खाली कचरा झाल्या म्हणणार, ती थोडीफार पेटवणारच बरं.
आहे का?
हा
आहे का?
अहो आग आपल्या माणसं कशाला, आपली
नाही नाही, तुम्ही कटिंग करून काढणं अपेक्षित आहे ना ते.
ती गावातली पोरं असतील.
माणसं नाही हो, ती आमची माणसंच आहेत ना, ऑटोमॅटिक काय करतात, हे जे जे असतं, आग लागली असते, फायर एक्सटिंग्विशर लावून आम्ही आग विझवण्याचं काम करतो.
चाळकवाडी.
आग लावण्याचं काम तुम्ही करताय विनाकारण. जो इश्यू नाही आहे.
नाही नाही, काय आग लावली तुम्ही सांगा.
अहो, देवा रे.
इकडे.
त्या गोष्टी
बरं, तिकडं कुठेतरी आग लागले बघा, ते जरा फायर एक्सटिंग्विशर घेऊन जरा ते क्लिअर कर लवकर. याच्या बाजूला आहे, दादांच्या ऑफिसच्या समोर आहे वाटतं कुठेतरी. हा, लवकर लवकर जरा पेट्रोलला सांगा.